नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, बलात्कार आणि मुलावरील लैंगिक गुन्ह्याशी संबंधित केंद्रीय कायद्यामध्ये सुधारणा करणारे डॅश डॅश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल विधानसभेने बलात्कार आणि लैंगिक गुन्ह्यावरील केंद्रीय कायद्यात सुधारणा करत अपराजिता वुमन अँड चाइल्ड विधेयक जे आहे तर ते नुकतंच मंजूर केलेलं आहे. बघा, अपराजिता बलात्कार विरोधी विधेयक नुकतंच मंजूर कोणत्या राज्याने केलेलं आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याने. आणि हे विधेयक मंजूर करणारं आपल्या देशातील हे पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे. या विधेयकामध्ये बलात्कारासाठी मृत्यूदंडाची शिक्षा आणि इतर बलात्कार दोषीसाठी पॅरोलशिवाय जन्मठेपेची तरतूद करण्यात आलेली आहे. पश्चिम बंगाल राज्याच्या मुख्यमंत्री आहेत सध्या ममता बॅनर्जी आणि या राज्याचे राज्यपाल आहेत सध्या डॉक्टर CV आनंद. प्रश्न क्रमांक 2, पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत अपात्र ठरलेल्या आमदारांना पेन्शन न देण्याचा निर्णय डॅश डॅश राज्य सरकारने घेतला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हिमाचल प्रदेश. पक्षांतरबंदी कायदा जो आहे तर या कायद्याअंतर्गत अपात्र ठरलेल्या आमदारांना पेन्शन न देण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतलेला आहे? हिमाचल प्रदेश राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आता हा जो पक्षांतरबंदी कायदा आहे तर आपल्या देशामध्ये 52व्या क्रमांकाची घटना दुरुस्ती करण्यात आलेली होती 30 जानेवारी 1985 साली. आणि या 52व्या क्रमांकाच्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या देशामध्ये पक्षांतरबंदी कायदा करण्यात आलेला आहे. बघा, पक्षांतरबंदी कायदा कधी करण्यात आलेला आहे? 30 जानेवारी 1985 रोजी 52व्या क्रमांकाच्या घटना दुरुस्तीनुसार हा कायदा आपल्या देशामध्ये करण्यात आलेला आहे. आणि याच 52व्या क्रमांकाच्या घटना दुरुस्तीनुसार या पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भात जे परिशिष्ट आहे 10व्या क्रमांकाचं तर ते आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आता आपण काय बघितलं तर हिमाचल प्रदेश राज्याबद्दल. हिमाचल प्रदेश राज्याची उन्हाळी राजधानी आहे शिमला आणि हिवाळी राजधानी आहे धर्मशाला. हिमाचल प्रदेश राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 12. सध्या या राज्याच्या मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 68. या राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 4 आणि राज्यसभेच्या एकूण सीट आहेत 3. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. CAA अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवणारे गोव्यातील पहिले व्यक्ती डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर आहे जोसेफ परेरा.
CAA हा जो कायदा आहे किंवा यालाच काय म्हटलं जातं, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट किंवा भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणून याला ओळखलं जातं बघा. हा कायदा आहे 2019चा आणि या कायद्याअंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवणारे गोव्यातील पहिले व्यक्ती बनलेले आहेत ख्रिश्चन धर्मीय जोसेफ परेरा. या कायद्यासंदर्भात किंवा या कायद्याच्या विधेयकासंदर्भात जर आपण बघितलं तर 9 डिसेंबर 2019 रोजी या कायद्यासंदर्भातचं जे विधेयक होतं तर ते लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मांडलेलं होतं आणि त्याच दिवशी ते लोकसभेमध्ये मंजूर देखील करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 11 डिसेंबर 2019 रोजी CAA संदर्भात जे विधेयक होतं ते राज्यसभेमध्ये मांडून राज्यसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं होतं. यावरती राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेली होती 12 डिसेंबर 2019 रोजी. आणि CAA हा कायदा जो आहे तर तो आपल्या देशामध्ये प्रथम लागू करण्यात आलेला होता 10 जानेवारी 2020 रोजी आणि त्यानंतर हा कायदा आपल्या देशामध्ये दुसऱ्यांदा लागू करण्यात आलेला आहे 11 मार्च 2024 रोजी. हा जो CAA कायदा होता तर या CAAच्या विरोधामध्ये ठराव मंजूर करणारा आपल्या देशातील पहिलं राज्य बनलेलं होतं केरळ. आणि CAA कायद्याच्या समर्थनार्थ विधानसभेमध्ये ठराव मंजूर करणारं आपल्या देशातील पहिलं राज्य बनलेलं होतं बघा गुजरात. दोन्ही लक्षात आलं ना? CAAच्या विरोधामध्ये ठराव मंजूर करणारं आपल्या देशातील पहिलं राज्य कोणतं बनलेलं होतं तर केरळ हे राज्य बनलेलं होतं. आणि या CAAच्या समर्थनार्थ विधानसभेमध्ये ठराव मंजूर करणारं आपल्या देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनलेलं होतं गुजरात. तर CAAची अंमलबजावणी करणारं आपल्या देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनलेलं होतं उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 4, भारतीय पॅरा ऑलिम्पिकच्या इतिहासात प्रथमच डॅश डॅश यांनी तिरंदाजीमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हरविंदर सिंग. ऑलिम्पिक किंवा पॅरा ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये आपल्या भारत देशाने प्रथमच तिरंदाजीमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे बघा. हे सुवर्णपदक कोण पटकावलेलं आहे तर हरविंदर सिंग यांनी हे पदक पटकावलेलं आहे. या पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये आपल्या देशासाठी पहिलं पदक आणि आपल्या भारत देशासाठी पहिलं सुवर्णपदक जिंकलेलं आहे अवनी लेखरा यांनी. महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारामध्ये यांनी सुवर्णपदक पटकावलेलं होतं, जे की या पॅरा ऑलिम्पिक 2024मधील आपल्या देशासाठीचं पहिलं पदक आणि पहिलंच सुवर्णपदक ठरलेलं होतं. त्यानंतर याच पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये आपल्या देशासाठी दुसरं सुवर्णपदक पटकावलेलं आहे नितीश कुमार यांनी पुरुष एकेरी बॅडमिंटन प्रकारामध्ये आणि तिसरं सुवर्णपदक पटकावलेलं होतं सुमित अंतिल यांनी भालाफेक प्रकारामध्ये. 70.50 मीटर भाला फेकून यांनी आपल्या देशासाठी या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. आणि त्यानंतर चौथं सुवर्णपदक ठरलेलं आहे हरविंदर सिंग यांचं तिरंदाजीमधील. प्रश्न क्रमांक 5, पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रुनेई देशाला भेट देणारे डॅश डॅश वे भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. याचं उत्तर आहे पहिले. आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी, तर हे ब्रुनेई देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. हा जो ब्रुनेई देश आहे तर तो आग्नेय आशियामध्ये आहे बघा. या देशाची राजधानी आहे बंदर सेरी बेगवान. सध्या या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे सुलतान आहेत हसनल बोलकिया आणि या देशाचं राष्ट्रीय चलन आहे ब्रुनेई डॉलर.
प्रश्न क्रमांक 6, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, डॉक्टर DK Sunil. Hindustan Aeronautics Limited ही जी कंपनी आहे तर या कंपनीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर DK Sunil यांची. या कंपनीची स्थापना 23 डिसेंबर 1940 रोजी करण्यात आली आहे. या कंपनीचं मुख्यालय आहे कर्नाटकमधील बेंगलुरू या ठिकाणी. आणि डॉक्टर DK Sunil यांच्या अगोदर या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कंपनीचे अध्यक्ष होते CB Anant Krishnan. आपण कालच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न पाहिलेला होता. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड ही जी कंपनी आहे तर या कंपनीच्या नवीन अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे V Satish Kumar यांची. प्रश्न क्रमांक 7, 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल TV पाहण्यास बंदी डॅश डॅश या देशाने घातली आहे. कोणत्या देशाने घातलेली आहे? तर स्वीडन या देशाने घातलेली आहे बघा बंदी. TV पाहण्यासाठी आणि मोबाईल पाहण्यासाठी 2 वर्षाखालील मुलांना बंदी घालण्यात आली आहे. कोणत्या देशामध्ये? स्वीडन या देशामध्ये. स्वीडन हा देश युरोप खंडामधील देश आहे. या देशाची राजधानी आहे स्टॉकहोम. स्वीडनचे राजा आहेत सध्या कार्ल 16वा गुस्ताफ आणि पंतप्रधान आहेत उल्फ क्रिस्टर्सन. स्वीडन या देशाचं राष्ट्रीय चलन आहे स्वीडिश क्रोना. स्वीडन या देशाचं राष्ट्रीय चलन कोणतं आहे? तर क्रोना आहे बघा. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहे तर त्यामध्ये तजाकिस्तान या देशाने नुकतंच हिजाबवर बंदी घातलेली आहे आणि न्यूझीलंड या देशाने डिस्पोजेबल ई सिगरेटवरती बंदी घातलेली आहे. प्रश्न क्रमांक 8, पहिल्या मराठी भाषा विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरुपदी डॅश डॅश यांची नेमणूक करण्यात आली आहे. उत्तर आहे डॉक्टर अविनाश अवलगावकर. अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर या ठिकाणी जे पहिले मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे तर त्याच्या पहिल्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? डॉक्टर अविनाश अवलगावकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच पहिल्या मराठी भाषा विद्यापीठाच्या स्थापनेसंदर्भात एक समिती स्थापन करण्यात आलेली होती 6 सदस्यीय, आणि या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती डॉक्टर सदानंद मोरे यांची. स्पर्धा परीक्षेतील पेपरफुटी व इतर गैरप्रकारावरती उपाययोजना सुचवण्यासाठी आपल्या राज्य शासनाने एक समिती स्थापन केली होती आणि या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती MPSCचे माजी अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर यांची. प्रश्न क्रमांक 9, डॅश डॅश या जिल्ह्यातील भंडारदरा जलाशयाचे नामकरण आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामधील जे भंडारदरा धरण आहे तर या धरणातील जलाशयाचे नामकरण आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या धरणाची निर्मिती 1926 साली करण्यात आली होती आणि भंडारदरा हे जे धरण आहे तर हे आशिया खंडातील सर्वात जुनं धरण आहे बघा. या धरणाचं मूळ नाव आहे विल्सन डॅम आणि या धरणातील जलाशयाला आर्थर लेक म्हणून ओळखलं जातं. मात्र आता या धरणातील जलाशयाला काय नाव देण्यात आलेलं आहे? तर आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे असं नाव देण्यात आलेलं आहे या धरणातील जलाशयाला.
हे जे धरण आहे तर हे प्रवरा नदीवरती धरण आहे बघा. प्रवरा नदी जी आहे तरी गोदावरी नदीची प्रमुख उपनदी आहे आणि या प्रवरा नदीचा उगम हा रतनगडावरती होतो. याचबरोबर या प्रवरा नदीला अमृतवाहिनी नदी म्हणून ओळखलं जातं. अमृतवाहिनी का म्हटलं जातं? कारण याच नदीच्या काठावरती वसलेले जे नेवासे ठिकाण आहे तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. कोणत्या ठिकाणी? नेवासे या ठिकाणी. आणि नेवासे हे ठिकाण प्रवरा नदीच्या काठावरती वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय शिक्षक दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. त्याचं उत्तर आहे 5 सप्टेंबर. आपल्या देशाचे पहिल्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस जो आहे 5 सप्टेंबर, तर तो दिवस आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. जागतिक शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? 5 ऑक्टोबर रोजी. हे 2-4 मुद्दे जे आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत बघा. राष्ट्रीय शिक्षक दिन आपल्या देशामध्ये कधी साजरा केला जातो? 5 सप्टेंबर रोजी. आणि जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर 5 ऑक्टोबर रोजी. आपल्या देशामध्ये राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो 11 नोव्हेंबर रोजी. तर जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो 24 जानेवारी रोजी. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील डॅश डॅश येथे विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले आहे. उत्तर आहे उदगीर. आपल्या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि याच ठिकाणी गौतम बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देखील करण्यात आलेलं आहे. आता हे जे विश्वशांती बौद्ध विहार आहे उदगीर या ठिकाणचं, तर त्याची प्रतिकृती जी आहे तर ती कर्नाटकमधील कलबुर्गी या ठिकाणच्या विहारासारखी आहे. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक मतदार डॅश डॅश या जिल्ह्यात आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नाशिक. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक मतदार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत बघा. आपल्या राज्यामध्ये एकूण मतदारसंख्या आहे सध्या 9,36,75,934 आणि यामध्ये सर्वाधिक मतदार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये. किती आहेत? 49,82,490 इतके आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती सर्वाधिक मतदार आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये, ते आहेत 44,35,553 इतके. तिसऱ्या क्रमांकावरती आहे सोलापूर, चौथ्या क्रमांकावरती आहे अहमदनगर जिल्हा, पाचव्या क्रमांकावरती आहे जळगाव जिल्हा. त्यानंतर मतदारांच्या संख्येबाबतीत आपल्या राज्यामध्ये सहाव्या क्रमांकावरती आहे कोल्हापूर आणि सातव्या क्रमांकावरती आहे छत्रपती संभाजीनगर. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. भारतीय वायुदलाच्या उपप्रमुखपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न काय आहे? भारतीय वायुदलाच्या किंवा भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अशा प्रकारे आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडी आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.